Daksh News, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. Nashik शहराची निरोगी आयुष्याकडे वाटचाल करण्यासाठी इंडिकेट डायग्नोस्टिक सेंटरच्या वतीने वाहतूक पोलिसांसाठी मोफत आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले. दिनांक 15 ते 18 जानेवारी दरम्यान वाहतूक पोलिसांसाठी हे मोफत आरोग्य शिबिर घेण्यात येणार असल्याची माहिती रुग्णालयाच्या वतीने देण्यात आली आहे.
नमस्कार. हेल्दी Nashik या नावाखाली आम्ही Nashik ट्रॅफिक police आणि त्यांचे कर्मचारी यांच्यासाठी एक हेल्थ चेकअप कॅम्प ऑर्गनाईज केलेला आहे. इथले DCP साहेब आणि ACP साहेब या दोघांनी आम्हाला त्याची परवानगी दिली आहे. पुढच्या 15, 16, 17 या 3 दिवसांमध्ये आम्ही त्यांचं हेल्थ चेकअप करणार आहोत. त्याच्यामध्ये ज्या काही त्रुटी आढळतील किंवा त्यांना काही ट्रीटमेंटची गरज राहील, त्यासाठी आम्ही सफायर हॉस्पिटलमधले आमचे डॉक्टर काकड सर, जे चेस्ट फिजिशियन आहेत, ते त्यांची पुढील ट्रीटमेंट किंवा त्यांना असणाऱ्या सूचना किंवा त्या ज्या काही गरज असतील त्या त्यांना सूचना करतील. आणि या सगळ्या गोष्टींसाठी मी पत्रकार बांधव, police प्रशासन या सगळ्यांना खूप खूप आभार व्यक्त करतो आणि त्या योजनेचा सगळ्यांनी लाभ घ्यावा अशी सदिच्छा व्यक्त करतो. धन्यवाद सर.
Nashik शहरातील महाकवी कालिदास कला मंदिरा शेजारी असलेल्या भेंडीची डायग्नोस्टिक सेंटर प्रायव्हेट लिमिटेडद्वारा Nashikची निरोगी आयुष्याकडे वाटचाल व्हावी म्हणून मुंबईतील सेंटरच्या माध्यमातून विविध उपाययोजना तसेच शिबिर घेतलं जात आहे. नुकतेच पत्रकार दिनानिमित्त पत्रकारांसाठी देखील शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. आता वाहतूक पोलिसांसाठी मोफत आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले. दरम्यान police उपायुक्त चंद्रकांत खांडवी, वाहतूक शाखेचे सहाय्यक police आयुक्त सचिन बारी यांच्या मार्गदर्शनाखाली या डायग्नोस्टिक सेंटरमध्ये सोमवार दिनांक 15 ते 18 जानेवारी दरम्यान वाहतूक पोलिसांसाठी स्वतंत्र असे आरोग्य तपासणी शिबिर घेतले जाणार असून या शिबिरामध्ये सर्व तपासण्या केल्या जाणार आहेत, तसेच योग्य असे मार्गदर्शन देखील त्यांना केले जाणार आहे. Karan Singh Bawri, Daksh news, Nashik.